नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत मंगळाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आज शेवटचा भाग. आणि आजच्या भागामध्ये आपण धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी मंगळाचे गोचर भ्रमण कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती. दिनांक 6 jun 2025 रोजी मंगळ हा ग्रह तब्बल 231 दिवसांनंतर आपल्या नीच राशीमधून बाहेर पडून सिंह राशीत प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य दिनांक 28 जुलै 2025 पर्यंत असणार आहे. जीवनामध्ये शक्ती, पराक्रम, साहस, जोम, उत्साह यांचे कारकत्व हे मंगळ ग्रहाकडे आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळ हा ग्रह सेनापती आहे आणि असा हा मंगळ जर कुंडलीमध्ये बिघडला असेल तर मात्र अहंकार, क्रोध, वादविवाद अशासारख्या गोष्टींना तो जन्म देत असतो आणि म्हणूनच मंगळाचे हे राशी परिवर्तन महत्त्वाचे ठरते. मंगळाने राशी परिवर्तन केल्यानंतर येथे त्याचा केतुशी युतीयोग होत आहे तर गुरुशी याचा लाभयोग होत आहे. ही एक जमेची बाजू आहे. केतू आणि मंगळ हा अंगारक योगासमानच फळ देत असतो आणि असा हा मंगळ आज सर्वप्रथम धनुराशीच्या जातकांसाठी कोणते फळ घेऊन येत आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती पाहूया. धनुराशीच्या जातकांसाठी हा मंगळ पंचमेश आणि अष्टमेश आहे आणि तो नवम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाग भाग्याचा भाव आहे, तुमच्या धर्माचा भाव आहे. धनुराशीसाठी गोचरीचे हे मंगळाचे भ्रमण चांगले असणार आहे. तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड देखील मिळणार आहे आणि तुमच्या उत्साहामध्ये वृद्धी झालेली दिसून येणार आहे. या कालखंडात तुम्हाला यात्रायोग किंवा प्रवास योग येथील संभवतात. परदेशी जाऊन शिक्षण घेणाऱ्यांसाठी आणि विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड योग्य असणार आहे आणि तुम्हाला योग्य व्यक्तीचे मार्गदर्शन सुद्धा लाभणार आहे. करिअरच्या दृष्टीने पदोन्नती करायला लावणारा असा हा कालखंड आहे, परंतु आपल्या मेहनतीत मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारे कसूर ठेवू नये. प्रेमी जीवन हे अनुकूल असलेले दिसून येते तर दाम्पत्य जीवन सुद्धा ठीकठाक प्रगती असलेली दिसून येते, परंतु सामंजस्य असणे हे अत्यंत गरजेचे आहे आणि दाम्पत्य जीवनात दुसऱ्या कोणालाही शिरकाव करू देऊ नये हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. काही लांबचे प्रवास असतील तर ते या कालखंडात सावधानतेने करणे गरजेचे आहे आणि यात्रा जर करणार असाल तर त्यावर खर्च जर होत असेल तर तो खर्च चांगलाच असणार आहे, कारण धार्मिक कृत्यावर होणारा खर्च हा आपल्या भल्यासाठीच असतो. या कालखंडात तुम्ही तुमच्या वरिष्ठांचा अपमान करू नये आणि या कालखंडात तुम्हाला तुमच्या आईच्या स्वास्थ्याची चिंता सुद्धा कदाचित करायला लागणार आहे. मंगळाची दृष्टी ही तृतीय भावावर आहे, त्यामुळे हा भाव तुमच्यासाठी अनुकूल आहे, कारण हा भाव तुमच्या करिअरचा, पराक्रमाचा भाव आहे आणि या भावावरूनच लहान भावंडांचे सौख्य सुद्धा पाहिले जाते. त्यामुळे मंगळ हा येथे पापग्रहाची दृष्टी असल्याने छोट्या भावंडांशी मतभेद होऊ शकतात, परंतु करिअरच्या दृष्टीने मात्र हा मंगळ चांगला असणार आहे. धनुराशीच्या जातकांनी सुद्धा मंगळाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी मंगळवारी लाल वस्तू किंवा लाल वस्त्राचे दान करावे. त्याचबरोबर प्रत्येक मंगळवारी मारुतीची आराधनाही करावी आणि मारुतीच्या मंदिरात मसुराची डाळ ही दान करावी. त्यायोगे हा मंगळ तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होण्यास मदत करणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी हा मंगळ चतुर्थ भावाचा आणि लाभभावाचा स्वामी आहे आणि तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. अष्टम भाव येथे केतूला कारकत्व प्राप्त होते. तुम्हाला तुमच्या ऊर्जेचा योग्य तो उपयोग या कालखंडात करायचा आहे. या कालखंडात तुम्ही कोणाशीही खोटेपणाने वागू नये आणि मुख्य म्हणजे तुम्हाला अष्टम भावातला हा मंगळ आकस्मिक पैसा सुद्धा मिळवून देणार आहे. परंतु हा मंगळ तुमच्या कुटुंबामध्ये कलह निर्माण करू शकतो हे सुद्धा लक्षात ठेवले पाहिजे. अकारण वाद, संशयवृत्ती अशा गोष्टी तुमच्यासाठी घातक सिद्ध होताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये बदल घडवून आणण्यासाठी मात्र हा मंगळ चांगला आहे, परंतु त्यात सुद्धा तुम्ही तुमच्या गुप्तशत्रूंपासून सावध राहिले पाहिजे आणि वाहन सुद्धा तुम्ही जपून चालवले पाहिजे. आणि स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्यविषयक काही चिंता या तुम्हाला सतावू शकतात. त्यामध्ये रक्तजन्य विकार असतील, शस्त्रक्रिया असतील, त्याचबरोबर अकारण चिंता असेल, दुखापत झालेली असेल तर अशासारख्या गोष्टींसाठी तुम्हाला खर्च करावा लागेल आणि त्यामुळे तुमचे स्वास्थ्य बिघडणार आहे. प्रेमीजनांसाठी मात्र हा कालखंड अनुकूल आहे आणि दाम्पत्य जीवनामध्ये एकमेकांचा योग्य तो सन्मान ठेवल्यास दाम्पत्य जीवन सुखी होण्यास मदत मिळणार आहे. जुनाट दुखणे असतील तर या कालखंडात ते आपले डोके वर काढू शकतात. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड चांगला आहे आणि रिसर्च क्षेत्रामध्ये जर तुम्ही काम करत असाल तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. जे जातक डीप स्टडी करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. आर्थिकदृष्ट्या विचार करता कोणतीही मोठी गुंतवणूक ही सध्याच्या कालखंडात टाळलेलीच बरी. वाहन सुद्धा सावधानतेने चालवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. तुम्हाला मानसिक त्रास, अकारण भय अशासारखे विकार हे तुम्हाला सतावू शकतात आणि त्यासाठी मानसिक स्वास्थ्य जपण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. धनागमनाच्या दृष्टीने हा मंगळ चांगला आहे आणि पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला लाभ मिळतानाही दिसत आहे. परंतु आपल्या भावंडांशी मात्र तुम्ही सलोख्याने वागणे हे गरजेचे असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही मंगळाची अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी मारुतीची आराधना केल्यास आणि मारुतीला लाल पुष्प अर्पण केल्यास तुम्हाला हा मंगळ शुभ फलदायी ठरण्यास मदत मिळणार आहे.
तर कुंभ राशीच्या जातकांसाठी हा मंगळ तृतीय भावाचा आणि दशम भावाचा कारक असून सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. सप्तम भाव हा दाम्पत्याचा भाव आहे, व्यापाराचा भाव आहे, भागीदारीचा भाव आहे. त्याचबरोबर तुमचे सामाजिक व्यक्तिमत्व सुद्धा या भावावरून पाहिले जाते. तर तृतीय भाव हा पराक्रमाचा आणि दशम भाव हा तुमच्या करिअरचा भाव आहे. सामाजिक प्रतिष्ठा तुमची धूसर होणार नाही याकडे तुम्ही लक्ष पुरवले पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि स्पर्धा परीक्षा जर देणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. सप्तम भावातून गोचर करणारा या मंगळाची दृष्टी लग्न भावावर पडत आहे, त्यामुळे तुम्ही संयमाने वागणे हे गरजेचे असणार आहे. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे, कारण मंगळ हा क्रोध निर्माण करणारा आणि त्याचबरोबर अधीरता हा त्याचा गुण आहे आणि म्हणूनच तुम्ही स्वतःवर सर्व तऱ्हेने कंट्रोल ठेवणे हे गरजेचे असणार आहे. नोकरीमध्ये ठीकठाक प्रगती दिसून येते. व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे, परंतु जे भागीदारीमध्ये व्यापार करतात त्यांनी मात्र सजग राहणे गरजेचे असणार आहे. व्यावसायिक चढाओढ तुम्हाला करावी लागणार आहे आणि प्रेमीजनांचा विचार करता प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड प्रतिकूलच म्हणावा लागेल. त्यामध्ये सुसंवाद असणे हे गरजेचे असणार आहे आणि दाम्पत्य जीवनात सुद्धा मधुरता येण्यासाठी जोडीदाराशी संयमाने वागणे आणि कठोर भाषण टाळणे हे तुमच्यासाठी अगत्याचे असणार आहे. तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ दुसरे लावू शकतात आणि म्हणूनच विचारपूर्वक बोलणे हे महत्त्वाचे असणार आहे. स्वास्थ्यविषयक विचार करता तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे स्वास्थ्य या कालखंडात जपावे लागणार आहे आणि तुम्हाला सुद्धा उष्णताजन्य विकार किंवा क्रोध अशासारख्या समस्या भेडसावू शकतात. जोडीदाराबरोबर अहंकार आणि संशय यांचा त्याग करूनच तुम्ही बोलले पाहिजे आणि अशी कोणतेही काम करू नका की ज्यामुळे वाद निर्माण होतील. कार्यक्षेत्रात हा मंगळ तुम्हाला प्रगतीपथावर नेणार असणार आहे, परंतु त्यात सुद्धा गोड बोलणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि कुंभ राशीच्या जातकांनी सुद्धा मंगळाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी प्रत्येक मंगळवारी मारुतीची उपासना ही त्यांच्यासाठी फलदायी असणार आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी मंगळ हा द्वितीय भावाचा आणि त्याचबरोबर भाग्यभावाचा स्वामी आहे आणि तो षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. षष्ठ भाव हा रोग, रिपू, ऋण यांचा भाव आहे. कार्यक्षेत्रामध्ये हा मंगळ चुरस निर्माण करणार आहे. शारीरिक आणि मानसिक असे दोन्ही स्वास्थ्य त्यामुळे तुमचे प्रभावित होऊ शकतात. विरोधकांवर तुम्ही मात करणार आहात, परंतु त्यासाठी तुम्हाला श्रम सुद्धा करावे लागणार आहे. कोणत्याही प्रकारच्या बेकायदेशीर वर्तनापासून तुम्ही सावध राहिले पाहिजे. जे पोलीस, प्रशासनिक अशा तऱ्हेच्या कार्यामध्ये आहेत त्यांना नवीन जबाबदाऱ्या या कालखंडात पार पाडाव्या लागतील असे दिसते. प्रेमीजनांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. आणि जीवनसाथीचा विचार करता जीवनसाथीच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे आणि क्रोधापासून दूर राहणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वतःचे स्वास्थ्य देखील जपले पाहिजे. ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत त्यांनी आपल्या स्वास्थ्याची विशेष काळजी घ्यावी. कोणत्याही प्रकारच्या कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी विचार करणे हे महत्त्वाचे असणार आहे. दिनचर्या संतुलित ठेवल्यास तुम्हाला मंगळाचे हे गोचर भ्रमण ठीकठाक व्यतीत होण्यास ही मदत मिळणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या भाग्याची सुद्धा जोड मिळण्यास ही मदत मिळणार आहे. या कालखंडात कोणावरही चटकन विश्वास ठेवू नये आणि पैसे सुद्धा शक्यतो कोणाला उधार देऊ नये. आणि आपल्या तब्येतीसाठी वेळोवेळी वैद्यकीय सल्ला हा तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. कोणताही निर्णय हा तुम्ही या कालखंडात घाई गडबडीत घेऊ नये, अन्यथा त्यात फसवणूक होण्याची सुद्धा शक्यता ही दिसून येते. मीन राशीच्या जातकांनी या कालखंडात मंगळाची अनुकूलता आणि त्याचबरोबर साडेसातीपासून मुक्तता मिळण्यासाठी मारुतीची आराधना ही तुमच्यासाठी फलदायी ठरणार आहे. त्यासाठी प्रत्येक मंगळवारी मारुतीच्या मंदिरात गूळ आणि फुटाणे यांचे वाटप करावे आणि त्याचबरोबर काही अंशी लाल रंगाचा वापर आपल्या जीवनामध्ये करावा. त्यायोगे मंगळाचे हे राशी परिवर्तन तुमच्यासाठी सहयोगी ठरण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण मंगळाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.